नमस्कार मित्रांनो, Entertainment world YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका सर्वांची आवडती मालिका. या मालिकेतील सर्वच कलाकारांवर प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. अशातच सावळ्याची जणू सावली मालिकेतील एका अभिनेत्रीने मुंबईत नव्हे तर पुण्यात नव्हे तर कोकणात हक्काचं घर बांधलंय. त्यामुळे सर्वांनी अभिनेत्रीचं अभिनंदन केलं आहे. ही अभिनेत्री आहे गौरी किरण. गौरीच्या कुटुंबाने कोकणातील निसर्गरम्य भागात टुमदार घर बांधलं आहे. गौरीने गृहप्रवेशाचे फोटो शेअर करत सर्वांना आनंदाची बातमी दिली आहे. गौरी किरणने सोशल मीडियावर गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये गौरी आणि तिचं कुटुंब आनंदात दिसत आहे. गौरी आणि तिच्या कुटुंबाने या घराला वसंत असं नाव दिलं आहे. गृहप्रवेशाच्या वेळी गौरीचं कुटुंब आणि कोकणातील गावकरी उपस्थित होते. गौरीने नवीन घर घेतल्यामुळे तिचे चाहते आणि मराठी सेलिब्रिटींनीही तिचं अभिनंदन केलं. गौरी किरणच्या वर्क फ्रंट बद्दल बोलायचं झालं तर तिने गेल्या काही वर्षांमध्ये अनेक मराठी मालिका आणि सिनेमांमध्ये काम केलंय. गौरी किरणने सुबोध भावेसोबत पुष्पक विमान या मराठी सिनेमात देखील काम केलं आहे. गौरीने काही महिन्यांपूर्वी सुंदरा मनामध्ये भरली मालिकेतही काम केलं. सध्या गौरी सावळ्याची जणू सावली मालिकेत झळकते. गौरी मराठी इंडस्ट्रीतील एक गुणी आणि हुशार अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सावळ्याची जणू सावली मालिकेतील गौरीची भूमिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.